श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न सगळं काही स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर मंडळी, बऱ्याचशा कमेंट नुसार किंवा कमेंट्सवरून आज मी एक छानसा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर याआधीसुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे की नवरा बायकोंमध्ये जर काही भांडणं असतील, काही गैरसमज असतील तर आपण कुठले उपाय करायचे किंवा स्वामींची कुठली सेवा करायची जेणेकरून आपल्या घरातलं वातावरण पूर्ववत होईल किंवा चांगलं होईल, नवरा बायकोचं नातंसुद्धा चांगलं होईल आणि नवरा बायकोचं जर नातं घरामध्ये व्यवस्थित असेल तर मग बाकी सगळ्या गोष्टी एकदम पॉझिटिव्ह आपल्या घरामध्ये घडायला लागतात. कुठल्याही प्रकारचा वादविवाद होत नाहीत, मुलंसुद्धा शांत राहतात. तर कसं होतं, व्यस्त जीवनशैलीमुळे मग नवरा आणि बायको एकमेकांसोबत वेळ घालवू शकत नाही, वेळेची कमतरता आणि मग अनेक इतरही अनेक कारणं राहतात आणि त्यामुळे मग नात्यांमध्ये गैरसमज निर्माण होतात आणि मग याच कारणांमुळे नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होऊ लागतात, ज्यामुळे त्यांच्यातील नातं जे आहे ते कमकुवत होऊ लागतं. अनेकदा ही भांडणे नवरा बायकोच्या नात्यात इतकी मोठी दरी निर्माण करतात की मग ते मिटवणंसुद्धा शक्य होत नाही किंवा अशक्य होऊन जातं. अशातच ज्योतिषशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय जे आहेत ते सांगितलेले आहेत, जे जर आपण केले तर नक्कीच नवरा बायकोच्या नात्यात प्रेम विश्वास वाढेल आणि त्यांचं नातं मजबूत होण्यासाठी मदत होणार आहे. तर मंडळी, नवरा बायकोचं नातं हे जन्मजन्मीचं नातं असतं. सर्व नात्यांमध्ये महत्त्वाचं नातं किंवा एक प्रमुख नातं म्हणून नवरा बायकोच्या नात्याकडे पाहिलं जातं. आणि मात्र अशा सर्व नात्यां नात्यांमध्ये सर्वच नात्यांमध्ये शक्यतो कुरबुरी वगैरे असतात, पण जर नवरा बायकोच्या नात्यामध्ये कुरबुरी जास्त असतील किंवा त्या विकोपाला जात असतील तर मग त्या त्यावरती तोड तोडगा काढणं आपल्याला अत्यंत म्हणजे महत्त्वाची बाब बनणं म्हणजे बनतं. आणि मग अशा वेळेस काय होतं की आपण सगळीकडे विचारायला म्हणजे सांगायला चालू करतो की आमच्या दोघांची भांडणं होतात किंवा वाद होतात, तर आम्ही कशा प्रकारे काय करू किंवा काय. तर एक गोष्ट सगळ्यात अगोदर लक्षात घ्यायची की नवरा बायकोमध्ये भांडण हे होतच असतं, पण ते किती लेवलपर्यंत न्यायचं ते आपल्या दोघांच्याही हातात असतं. जर एक खूप जण एक जण खूप चिडलेला असेल तर दुसऱ्याने थोडंसं कमी चिडावं. जर दोघेही वरच्या टोकाला जाऊन चिडत असतील तर मग ही भांडणं विकोपाला जातात आणि मग ते सोडवणं कठीण होऊन ब बसतं. आणि कधीही तुमच्या दोघांची जर भांडणं होत असतील किंवा मग नवरा तुमचं ऐकत नसेल किंवा नवऱ्याला जास्त बाहेरच्या गोष्टींची सवय असेल, मद्यपान असेल, व्यसन असेल किंवा इतरही काही, तर सर्वप्रथम आपले एक गोष्ट लक्षात ठेवायची की काही तुमच्या दोघांमध्ये प्रॉब्लेम असतील तर अगोदर दोघांमध्ये सोडवायला शिका. कारण तिसऱ्या व्यक्तीला जर तुम्ही प्रॉब्लेम सांगितले तर ते सुटण्याऐवजी जास्त त्याचा गुंता वाढत जातो आणि ती भांडणं जास्त वाढत जातात. कारण तिसरी व्यक्ती बायकोला वेगळं सांगत असते आणि नवऱ्याला वेगळं सांगत असते, त्यामुळे मग अजून त्यांची भांडणं जा होतात आणि मग गैरसमज अजून जास्त निर्माण होतात. त्यामुळे जर शक्य असेल तर सर्वप्रथम दोघांमध्येच भांडणं सोडवण्याचा प्रयत्न करा. पण अगदीच भांडणं विकोपाला जात असतील किंवा घटस्फोटापर्यंत त्याचा विषय जात असेल तर मग मात्र आपल्या आईवडिलांना सांगणं गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुंकवाचे असे कुठले फायदे आहेत. आता कुंकू म्हणजे आपल्या स्त्रीचं सौभाग्याचं सगळ्यात महत्त्वाचं लेणं आहे कुंकू.
तर कुंकू जर आपण आपल्या कपाळी असेल तरच आपण सौभाग्यवती म्हणून सगळीकडे वावरत असतो आणि कुंकू हीच आपल्या सौभाग्याची खरी निशाणी असते. तर कुंकवाचे काही प्रभावी जे उपाय आहेत किंवा चमत्कारिक जे उपाय आहेत जे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत, कारण कुंकवामुळे आपण आपल्या पतीचं मन आपल्याकडे वळवू शकतो. आणि आता तुम्ही असं कधीही मनात आणू नका की आपण कुठलीही वेगळी गोष्ट करतोय तर ते आपण आपल्या संसारासाठीच करतोय, ते आपण कुठल्याही वाईट कारणासाठी आपण आपल्या पतीचं मन आपल्याकडे वळवत नाही आहोत. त्यामुळे कधीही मनात काही वेगळं आणू नका. चांगल्या गोष्टीसाठी तुम्ही हे उपाय करणार आहात तर चांगल्याच गोष्टीकडे पहा. स्वामी महाराजांसमोर बसून स्वामींना तुमची व्यथा सांगा की अशा प्रकारे आमच्या दोघांचं नातं आहे आणि प्लीज स्वामी महाराज आमच्या नात्यात काहीतरी सुधारणा करा. आणि दोघांनी समजून जर घेतलं, खरंच जर दोघांना नात्याची गरज असेल ना तर ते नातं नक्की पूर्ववत होत असतं. कोणा एकाला गरज असून चालत नाही. जर दोघांनाही गरज असेल तर मग ते नातं नक्कीच चांगलं होणार आहे, तुमच्यातील गैरसमज दूर होणार आहेत. आता स्वामींचे सुद्धा बरेचसे उपाय आहेत, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुंकवाचे फायदे पाहणार आहोत किंवा कुंकवाचे उपाय पाहणार आहोत, जेणेकरून तुमच्या पती पती पत्नीमधील नातं प्रेम वाढेल आणि पती तुमचं ऐकू लागेल. तर पती पत्नीने सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो आपल्याला दोघांनी मिळून करायचा आहे. तर खरंच जर दोघांनाही गरज असेल तर नक्की हा उपाय तुम्ही करा. पती पत्नीने शुक्रवारी एकत्रितपणे देवी लक्ष्मीची पूजा करून तिला कुंकू अर्पण करावं. पत्नीने देवीला अर्पण केलेलं कुंकू आपल्या कपाळी लावावं. यामुळे पती पत्नीमधील प्रेम हे वाढत असतं. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारी एखाद्या लहान मुलीला पांढरी मिठाई जर खाऊ घातली ना तर जीवनसाथीसोबतचं आपलं जे नातं आहे ते मजबूत होत असतं. त्याचबरोबर पती पत्नीने दररोज पाण्यात गूळ आणि कुंकू टाकून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावं. त्यामुळे वैवाहिक जीवन सुखी होते आणि पती पती पत्नीमधील भांडणं मिटण्यास सुद्धा मदत होते. त्याचबरोबर पतीने रोज झोपण्यापूर्वी केशराचं दूध प्यावं आणि पत्नीने हातात सोन्याच्या बांगड्या जर जमत असेल, शक्य असेल तर सोन्याच्या बांगड्या घालाव्या. त्यामुळे सुद्धा वैवाहिक जीवन हे नेहमी आनंदी राहतं. त्याचबरोबर पती पत्नीमध्ये प्रत्येक मुद्द्यामध मुद्द्यांवरून भांडणं होत असतील तर पत्नीने रात्री झोपताना पतीच्या उशाशी कुंकू ठेवावं आणि दुसऱ्या दिवशी नवऱ्याने तेच कुंकू कुंकू कुठेतरी नेऊन टाकावं. आणि हा उपाय जर आपण केला तर पती पत्नीचे नातं लवकर सुधारतं. तर हे झालं दोघांनी मिळून करायचे उपाय. त्याचबरोबर रविवारी रात्री पती झोपलेल्या पलंगावर पत्नीने थोडंसं कुंकू पसरावं आणि दुसऱ्या दिवशी आंघोळ झाल्यावरती आपल्या म्हणजे पतीच्या हातून ते कुंकू आपल्या कपाळी लावावं. असे केल्याने सुद्धा पती पत्नींमधील जो दुरावा आहे ना तो कमी होतो किंवा नष्ट होतो म्हणायला सुद्धा हरकत नाही. तर हे सोपे सोपे जे उपाय आहेत आत्ता मी तुम्हाला सांगितले, हे आपण नक्कीच करू शकतो. हे अगदी घरात करता येणार येण्यासारखे उपाय आहेत आणि त्यामुळे हे आपण नक्कीच करू शकतो. अजून एक सगळ्यात महत्त्वाचा उपाय जो म्हणजे प्रत्येक पत्नीने करायला हवा, ज्यांचं भांडण होतं किंवा त्यांचा नवरा त्यांचं बिलकुल ऐकत नाही, नवऱ्याला बाहेरच्या सगळ्या गोष्टींचा नाद आहे, नवरा घरी येत नाही, नवरा खूप व्यसन करतो, दारू पितो, अशा प्रकारे जर होत असेल तर न बायकोने काय करायचं आहे तुम्हाला मी सगळ्यात अगोदर सांगते. जे आपले कपाटात नवऱ्याचे कपडे असतात ना, तर तुमची लाल रंगाची ओढणी घ्यायची आहे. प्रत्येक स्त्रीकडे लाल रंगाची ओढणी किंवा साडी, ओढणी नसेल तर साडी घ्यायची आहे आणि त्यामध्ये काय करायचं, सगळ्यात खाली तुमचे तीन कपडे ठेवायचे आहेत आणि त्यानंतर त्याच्यावरती पतीचे दोन कपडे किंवा पाच कपडे तुम्ही ठेवू शकता किंवा सात कपडे. अगोदर खाली तुमचे तीन कपडे, मध्ये प पतीचे दोन किंवा पाच किंवा सात कपडे आणि त्याच्यावरती परत तुमचे तीन कपडे, अशा प्रकारे तुम्हाला ठेवायचे आहे. आणि त्या साडीचं छान असं गाठोडं बांधून ते तुम्हाला कपाटामध्ये ठेवायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी कुंकवाची जी म्हणजे एका पुडीमध्ये कुंकू बांधून ते कुंकूसुद्धा त्यामध्ये ठेवायचं आहे. तर जर हा उपाय तुम्ही केला ना तर नक्कीच तुमचा पती तुमचं ऐकू लागणार आहेत. तर हा उपाय पत म्हणजे आपल्या पतीला वश करण्यासाठी नाही, तर आपलं आपला पती आपला ऐकावं, आपला संसार छान व्हावा, सुरळीत व्हावा आपलं आयुष्य यासाठी करायचं आहे. चांगल्या भावनेने करायचं आहे, स्वामींना साक्षी ठेवून करायचं आहे आणि नेहमी चांगल्या भावनेने केली कुठलीही गोष्ट जी आहे ना ती चांगलंच फळ देत असते. आणि जेव्हा तुम्ही स्वामींकडे कुठलीही गोष्ट चांगल्या भावनेने मागाल किंवा स्वामींना कुठलीही गोष्ट चांगल्या भावनेने सांगाल ना, तेव्हा स्वामी त्या गोष्टी आपल्याला लगेचच देत असतात. आणि स्वामींचं कसं असतं, स्वामी आपल्यासाठी कुठली गोष्ट आपल्याला हवी आहे ती कधीच आपल्याला देणार नाहीत ते, पण कुठली गोष्ट आपल्यासाठी चांगली आहे ना ती आपल्याला देणार आहेत. त्यामुळे कुठलीही गोष्ट तुम्ही आयुष्यामध्ये करा, अगदी अगदी छोटी छोटी गोष्ट पासून मोठीत मोठी कुठलीही गोष्ट तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये करणार असाल ना, नेहमी स्वामींना सांगून, स्वामींना साक्षी ठेवून, स्वामींच्या समोर बसून स्वामींना सगळं सांगा आणि मग त्या गोष्टी करा. आणि तुम्ही ना विश्वाससुद्धा तुमचा मी सांगते या गोष्टीवरती बसणार नाही, तुम्हाला त्या गोष्टीमध्ये यश येणार म्हणजे येणारच. फक्त स्वामींना साक्षी ठेवून किंवा स्वामींच्या समोर बसून बोलायचं की स्वामी असं असं आहे आणि असं असं व्हायला हवं किंवा हे माझी इच्छा आहे आणि ही तुम्ही पूर्ण करून घ्या. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये नेहमी तारक मंत्राचा म्हणजे जो जप आहे तो तुम्ही करू शकता किंवा मग जर तुमच्या नवऱ्याला वगैरे आवडत नसेल अशा प्रकारचं देवधर्म जास्त करणं, तर मग नवरा घरात नसताना किंवा पती घरात नसताना तुम्ही स्वामी स्वामी सेवा करू शकता. बऱ्याचशा महिलांचा प्रॉब्लेम असतो की घरामध्ये अशा प्रकारे मंत्र जाप लावल्याने पती चिडचिड करतात किंवा काहींना आवडत नाही, काहींची श्रद्धा विश्वास नसतो. तर अशांसाठी की पती घरात नसताना तुम्ही श्रद्धा करू शकता. स्वामी चरित्र सारामृताचं तुम्ही पारायण करू शकता. जर खरंच तुमच्या घरामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही नक्कीच संकल्प करून सं संकल्पयुक्त पारायण करा. त्यामुळे सुद्धा तुमचा नवरा नवरा बायकोतला वाद मिटण्यास मदत होईल. त्याचबरोबर स्वामींची अजून कुठली सेवा तर तुम्ही अकरा गुरुवार स्वामींच्या अकरा गुरुवार श्रद्धेने करा. स्वामींच्या अकरा गुरुवारचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो सुद्धा जाऊन तुम्ही पहा की कशा प्रकारे स्वामींचे अकरा गुरुवार करायचे आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल.
आणि स्वामींचे अकरा गुरुवारसुद्धा करा. अगदी तिसऱ्या चौथ्याच गुरुवारी तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. जर तुमच्या नात्याची दोघांनाही गरज असेल तर तुमचं नातं नक्कीच छान आणि सुरळीत होय व्हायला मदत होईल. कारण बऱ्याचदा चुकीच्या गैरसमजांमुळे किंवा गैरसमजांमुळे आपलं नातं हे म्हणजे असं होत जातं, सैल होत जातं आणि मग हळूहळू गैरसमज अजून वाढत जातात. एक जण एक बोलला तर दुसरं जण दुसरं बोललं जातं आणि त्यामुळे अजून वाद वाढत जातं. त्यामुळे एक जण जर खूप जास्त चिडला तर दुसऱ्याने थोडंसं शांत बसावं, समोरच्याला जितका काही राग आहे ना ते सगळं बोलून द्यावं आणि मग दुसऱ्याने बोलावं. असं नाही की पतीच फक्त पतीचा दोष असू शकतो, कधी कधी पत्नीचा सुद्धा दोष असू शकतो. आणि जर तुमचा पती तुमचा अजिबातच ऐकत नसेल तर तुम्ही मागे व्हिडिओमध्ये सांगितलेला कपड्यांचा उपाय नक्की करून पहा. त्यानंतर अजून एक गोष्ट आपल्याला करायची आहे, जे आपला पती जर ऐकत नसेल तर शनिवारी आपल्याला काय करायचं आहे, एका एका छोट्याशा कागदामध्ये आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्याची पुरचुंडी आपल्याला छान अशी पुडी बांधून घ्यायची आहे आणि ती आपल्याला आपल्या पतीच्या उशाखाली ठेवायची आहे. आणि पतीला हे सांगू सांगायचं नाही आपल्याला, गुपचूप आपल्या पतीच्या उशाखाली किंवा उशीखाली ती जी पुडी आहे कुंकवाची ती ठेवायची आहे. असं प्रत्येक शनिवारी आपल्याला करायचं आहे. आणि सकाळी उठल्यानंतर त्याच पुडीतलं कुंकू जे आहे ना ते तुम्हाला कुठेतरी पाण्यात सोडून द्यायचं आहे. जे जे काही वाईट एखाद्या दुसऱ्या स्त्रीच्या आपल्या पतीवरती नजर असेल किंवा दुसऱ्या स्त्रीबरोबर पतीचा काही असेल तर मग ह्या अशा गोष्टी त्वरित त्यामुळे बंद होतात. प्रत्येक शनिवारी आपल्याला या हा उपाय करायचा आहे. तर हा सुद्धा सोपा उपाय आहे, नक्कीच तुम्ही करू शकता आणि तुमच्यातलं नातं सुधारण्यास मदत होईल. सोपे सोपे उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत, जेणेकरून तुमच्यातलं नातं चांगलं होण्यासाठीच हे उपाय आहेत. बऱ्याच जणांचं आणि कसं असतं, सगळे उपाय करण्या अगोदर नेहमी स्वामी नामांचा जप करायला चालू करा. घरामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ नामाचा जप जिथे अखंड होत असतो ना तिथे नवरा बायकोमध्ये कधीही वाद होत नाहीत. जर तुमच्या नवऱ्याला तुम्ही स्वामी सेवा केलेली आवडत असेल आणि बाकीच्या गोष्टी तुमचं ऐकत नसेल पण स्वामी सेवा आवडत असेल तर नक्कीच तुम्ही घरामध्ये स्वामी समर्थ नामाचा अखंड जप करा. अगदी व्हिडिओ रेकॉर्डिंगसुद्धा लावू शकता, ऑडिओ रेकॉर्डिंग तुम्ही लावू शकता. याने सुद्धा आपोआप मानसिक जी स्थिती आहे नवऱ्याची ती बदलणार आहे आणि नवरा आपोआप तुमचं ऐकू लागणार आहे. त्यामुळे स्वामींवरचा विश्वास ढळून ढळू देऊ नका आणि नेहमी स्वामींची सेवा करत राहा. अकरा गुरुवार करा, स्वामी चरित्र सारामृताचे पारायण तुम्ही करू शकता आणि नक्कीच तुम्हाला फरक, स्वामींचे पाय तुम्ही सोडू नका, स्वामी तुमचे हात कधीच सोडणार नाही. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ होता, तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.